नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, के जे सोमय्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय कोपरगावमधील मराठी विभागातर्फे मी आपलं सर्व स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर विचार केला तर मागच्या तासाला आपण मराठी साहित्य एकांकिका आणि भाषिक कौशल्य विकास याच्या या अंतर्गत एकांकिकेचा आपण अभ्यास करत होतो. त्या एकांकिकेचं नाव होतं विठ्ठल तो आला आला. त्या ही जी मराठी एकांकिका आहे हिचा अभ्यास करत असताना वेगवेगळ्या गोष्टींचा आपण आतापर्यंत अभ्यास केलेला आहे. मराठी एकांकिका ही कशा स्वरूपाची आहे, त्याचा विस्तार, त्याचे वैशिष्ट्य, या सगळ्या गोष्टीचा आतापर्यंत आपण अभ्यास केला आहे. त्याचबरोबर मागच्या लेक्चरला आपण विठ्ठल तो आला आला या एकांकिकेसंदर्भात काही ज्या महत्त्वाच्या घटना आहेत त्या आपण त्या ठिकाणी त्याचा अभ्यास केला होता. यानंतर याच्यात थोडा विस्तृत स्वरूपामध्ये आपण याच्याविषयी जाणून घेणार आहोत. तर विठ्ठला तो आला आला ही पु ल देशपांडे यांची जी एकांकिका आहे या एकांकिकेमध्ये ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्याची आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर त्यामध्ये असणारे व्यक्तिचित्रण आहे, त्याच्याबरोबर त्याचं कथन आहे, त्याचा विषय, माहिती जी ती या ठिकाणी जाणून घेणार आहोत, जेणेकरून ती आपली एकांकिका सहजपणे समजेल आणि त्या माध्यमातून आपण एक चांगल्या प्रकारे त्याचा विचार करू शकतो आणि आपल्याला त्यामधील जो भाव दडलेला आहे तो आपल्याला त्यामध्ये लक्षात येऊ शकतो. आता आपण लेखकाचा परिचय करत असताना आपण एक लक्षात घेतला पाहिजे की या ठिकाणी आपल्याला जे मुखपृष्ठ दिसत आहे ते आहेत पु ल देशपांडे यांचं. आता पु ल देशपांडे हे व्यक्तिमत्व जे सगळ्या महाराष्ट्राला अवगत आहे. मग या पु ल देशपांड्यांविषयी थोडंसं अजून जाणून घेऊया की त्या यांचा जन्म आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणावीसमध्ये झालेला होता, तर मृत्यू जो आहे बारा जून दोन हजारमध्ये झाला होता. ते एक नाटककार होते, कथाकार होते, पटकथाकार, दिग्दर्शक, संगीत दिग्दर्शक असे अष्टपैलू व्यक्तिमत्व जे त्यांना लाभलेलं होतं. आणि मराठी साहित्यामध्ये लोकप्रिय साहित्यिक आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे एक उत्तुंग व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख होती. महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व तर होतं, शांत स्वभाव आणि त्यांचा होता. सदू आणि दादू, मोठे मासे छोटे मासे आणि विठ्ठल तो आला आला अशा एकांकिकेचं त्यांनी लेखन केलेलं असून त्यामध्ये नवीन नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न जो आहे तो या पु ल देशपांडे यांनी केला आहे. आणि त्याचबरोबर या पु ल देशपांड्यांना महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व असं देखील म्हटलं गेलं आहे. म्हणजे जे सगळे प्रकार आहेत साहित्यामध्ये त्यामधील जे साहित्य आहे त्या साहित्यामधील त्यांची असणारी रुची, त्याचबरोबर त्यांनी निर्माण केलेलं साहित्य, त्याचबरोबर चित्रपट क्षेत्र, त्याचबरोबर नाट्यक्षेत्र असे वेगवेगळे जे क्षेत्र आहेत, त्याचबरोबर त्या त्या अंतर्गत येणारे वेगवेगळे घटक, या सगळ्या घटकांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता आणि त्यामुळे त्यांनी लिखाण देखील केलं आहे आणि विपुल असं साहित्य निर्माण देखील त्या ठिकाणी केलं आहे. असे हे पु ल देशपांडे जे यांचा जो विठ्ठल तो आला आला हे एक वेगळ्या स्वरूपाचं, वेगळ्या ढंगाचं असं हे एकांकिका जी आहे. त्या ठिकाणी पु ल देशपांडे म्हणतात की विठ्ठल तो आला आला या एकांकिकेचा विषय जो आहे तो शहरी मध्यमवर्गीय माणसांच्या वागण्यात विरोधाभास हा विषय या ठिकाणी या ठिकाणी मांडलेला आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर स्वातंत्र्य मिळत शहरीकरणाला वेग शहरी आला. शहरी मध्यमवर्गीय माणूस जो आहे त्या ठिकाणी त्याला शहरी वातावरण आवडू लागलं आणि माणसाला तेच त्याचं भावविश्व जे आहे ते त्या ठिकाणी त्याला जाणवू लागलं आणि त्या भावविश्वामध्येच तो काय झाला, रममाण होत गेला. आणि हे सगळं होत असताना माणसाला त्याचे भावविश्व आणि त्याचबरोबर त्याचे असणारी ओढाताण जी आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आणि माणसाला त्यांचं भावविश्व याच्या संगतीने धावले पण हे सर्व या विषयातून जे आहे ते पु ल देशपांडे यांनी दाखवले आहे. त्याचं जीवनमान, त्याची एकूण जी गोष्ट आहे ते या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी यामध्ये केलेला आहे. आणि याचबरोबर या एकांकीचा आशय आपण जर बघितला तर विठ्ठल तो आला आला ही जी एकांकिका आहे ती प्रहसन असल्याने विनोद हा तिचा स्थायी भाव जो आहे तो आपल्याला या ठिकाणी जो आहे तो आपल्याला दिसून येईल. आणि हे सगळं होत असताना आपल्याला एक लक्षात घ्यावं लागेल की विठ्ठल तो आला आला यामध्ये ते नाव जे देण्यात आलेलं आहे, मग विठ्ठल तो आला आला म्हणजे नेमकं काय नाही का, असं का नाव देण्यात आलेलं आहे हे पण आपण बघितलं पाहिजे. विठ्ठल तो आला आला म्हणजे या ठिकाणी विठ्ठलाबद्दलची जी भावना जी आहे ती डॉक्टर पु ल देशपांडे या ठिकाणी व्यक्त करताना आपल्याला दिसून येतात किंवा त्यांच्यामध्ये असणारा जो भाव आहे तो कशा स्वरूपाचा आहे तो सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी पु ल देशपांडे यांनी केलेला आहे. आता या ठिकाणी आपण जर विचार केला तर विठ्ठल जो आहे तो अठ्ठावीस युगापासून उभा आहे आणि मग या अठ्ठावीस युगापासून उभा असताना त्याला आता कंटाळा आला आहे आणि मग तो कसा भक्तांमध्ये येऊन चर्चा करतो याच्या संदर्भात या एकांकिकेमध्ये जे आहे ते सांगण्यात आले आहे. ही एक ही एकांकिका प्रहसन असल्याने विनोद हा तिचा स्थायी भाव आहे. एकांकिकेचे शीर्षक विठ्ठल तो आला आला हे असून विठ्ठल साक्षात परमेश्वर हा भक्तांच्या हाकेला धावून येणारा, परंतु एकांकिकेतील विठ्ठल हा देवपणाला कंटाळून अन्यायग्रस्त असा हा विठ्ठल शरण आलेला असला तरी भक्तीचा भुकेला आहे. परमेश्वर विठ्ठल दर्शनाने अनेक घटना प्रसंग या ठिकाणी उघड होतात व वेगळ्या वेगळ्या मानवी प्रवृत्तीचे दर्शन जे या ठिकाणी या विषयाच्या माध्यमातून जे पु ल देशपांडे यांनी केलेलं आहे. मग ह्या एकांकिकेचं कथानक जे आहे ते कशा स्वरूपाचं आहे तर आपण जर बघितलं तर पु ल देशपांडे लिखित विठ्ठल तो आला आला ही एकांकिका प्रहसन असून तिचा स्थायी भाव हा विनोदी स्वरूपाचा आहे. म्हणजे विनोदाच्या माध्यमातून तो जो संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी तो केलेला आहे. या पार्श्वभूमीवर पुलंनी एकांकिकेची संपूर्ण कथानक उभे केले असून यातील केंद्रवर्ती पात्र विठ्ठल आहे. संपूर्ण एकांकिकेतील कथानक हे विठ्ठल या पात्राभोवती जे ते फिरताना आपल्याला दिसतील. म्हणजेच विठ्ठल हे प्रमुख पात्र सर्व इतर पात्रांना व्यापून आपले अस्तित्व कायम ठेवते.
या एकांकिकेमध्ये जे वेगवेगळे प्रसंग आले ते कशा स्वरूपात स्वरूपाचा आहे आणि त्या पद्धतीने ते कथानक जे आहे ते पुढे गेलेलं आहे. मग या ठिकाणी आपण जर बघितलं तर मंदिरामध्ये सामूहिकरित्या विठ्ठलाची आरती होत असते. मग आरतीच्या वेळी काय होतं की त्या ठिकाणी अनेक गोंधळ चालू असतो आणि त्यावेळेस आरतीच्या वेळी मग त्या ठिकाणी विठ्ठलाचं आगमन होतं. त्याचबरोबर भक्त मंडळींचे लक्ष वेधून घेण्याचा विठ्ठलाचा त्या ठिकाणी प्रयत्न असतो. मग कारण काय ते भक्तगण सगळे आरतीत असतात, त्याच्यामुळे विठ्ठलाचा आवाज जो तो येत नसतो. मग विठ्ठलाच्या विधानावरून भक्त मंडळीमधील एकमेकावर आरोप होतो. त्या ठिकाणी मग आपल्याला आवाज कोणी दिला असा विषय जो तो त्या ठिकाणी व्यक्त होत असतो. मग त्या ठिकाणी विठ्ठल जो आहे तो आवाज देतो आणि मग अशा वेळेस सगळेजण गडबडून जातात की कुणी आवाज दिला, मग त्या आरोपावरून तू तू आवाज दिला तू आवाज दिला असं सगळे म्हणतात. मग याच्यावरून त्या तरुण मंडळीमध्ये संघर्ष निर्माण होतो. मग त्या ठिकाणी काय होतं, अचानक एक आंधळा येतो. मग तो आंधळ्याला आवाज येतो, आंधळ्याला देखील आवाज येतो. तो तो आंधळा म्हणतो अरे हा आवाज तर विठ्ठलाचा आहे. मग आंधळा म्हणतो हा विठ्ठलाचा आवाज मग तो कसं का ओळखतो, कारण त्यांनी बाकीच्या लोकांचे आवाज ओळखलेले असतात. मग इथं हा यांच्यापेक्षा वेगळा आवाज कोणाचा आहे तर तो ओळखतो की हा विठ्ठलाचा आवाज आहे. मग आवाज ओळखण्यात मानव प्रवृत्तीचा दांभिकपणा जो आहे तो या ठिकाणी उघड केलेला आपल्याला जो आहे तो दिसून येतो. मग या ठिकाणी काय होतं की ह्या विठ्ठल भक्त मंडळी जी आहेत त्यांची त्या ठिकाणी विठ्ठलाची काय होते परीक्षा घेतली जाते की तू विठ्ठल म्हणतो मी विठ्ठल आहे नाही का, मी ते तुमचा देव आहे, पण त्याच्यावर कुणी विश्वास ठेवायला तयार नाही. मग ह्या विठ्ठलावर विश्वास कोण ठेवतो तर तो आंधळा जो आहे तो विश्वास ठेवतो, म्हणतो हाच विठ्ठल आहे नाही का. आता तसं बघितलं तर त्या आंधळ्याला काही दिसत नसतं, पण विठ्ठलाला आपले देवत्व सिद्ध करून दाखवण्याची वेळ त्या ठिकाणी येते आणि तो त्या ठिकाणी ओळखीच्या खुणा सांगू लागतो. मग त्या ठिकाणी विठ्ठलाची उलट तपासणी होते. मग या ठिकाणी विठ्ठल तपासणी झाल्यानंतर विठ्ठलाची काम करण्यासाठी योग्यता त्या ठिकाणी स्पष्ट केली जाते. मग ही भक्त मंडळी जे म्हणतात की विठ्ठला हे तुझं काम नाही आहे नाही का, तो ज्या ठिकाणी आहेस त्या ठिकाणी तू योग्य आहे. मग ही भक्त मंडळी जी अनेक समस्या अनेक गोष्टी त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतात. मग भक्त मंडळी म्हणतात विठ्ठला तू ही तुझी योग्यता नाही आणि तू हे काम करू शकत नाही नाही का. मग अशा पद्धतीने त्याची उलट तपासणी होते. मग त्या ठिकाणी विठ्ठलाची योग्यता देखील नाकारली जाते. मग भक्त मंडळी म्हणतात की तू हे काम करू नकोस नाही का, आम्ही आला आमचे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो नाही का, असं त्या ठिकाणी त्याला सांगितलं जातं. आणि या ठिकाणी मग काय होतं की विठ्ठल व भटजी यांच्यात काहीतरी तडजोड होते. तडजोड करण्याचा प्रयत्न करत असतो तो भटजी जो असतो तो देखील त्या त्याच्या घराचं किंवा त्या मंदिराचं पावित्र्य राखत नाही, त्या ठिकाणी त्याचे कपडे बदलत नाही नाही का, किंवा असं तो विठ्ठल सांगण्याचा प्रयत्न करतो. मग त्या ठिकाणी दोघांमध्ये तडजोड होण्याचा होताना दिसते. मग विठ्ठलात गाभाऱ्यात जाऊन मग दगडासारखा पुन्हा त्या ठिकाणी उभा राहतो आणि त्या ठिकाणी विठ्ठल म्हणतो की मी जो त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणीच मी बरा आहे असं म्हणून विठ्ठल त्या ठिकाणी त्या पुन्हा जाऊन कमरेत आटून त्या विटेवर जाऊन उभा राहतो. आणि त्या ठिकाणी काय होतं की कथानक संपतं. ह्या दरम्यान दरम्यान काय घडलंय की याच्यामध्ये ह्या जे पॉईंट आपल्याला दिले देण्यात आले ते या माध्यमातून ते कथानक जे उलगडण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी आपल्याला केलेला आपल्याला दिसून येतो. आता या एकांकी एकांकीचा विचार जर आपण केला तर यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पात्र जे व्यक्तिरेखा जे आहे ते त्या ठिकाणी आपल्याला आलेल्या दिसून येईल. या ठिकाणी विठ्ठल आहे, विठ्ठल म्हणजे स्वतः विठ्ठल जो आहे देव आहे तो त्या ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणी तो भक्तगणांशी हितगुज करण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर त्या ठिकाणचा शेठजी जो आहे की जो फक्त काय करतो, लोकांना रुबाब गाण्याचा प्रयत्न करतो आणि स्वतः सत्ताची ते आपल्या हात ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. भटजी जो आहे तो भटजी कसा आहे तर तो त्या मंदिराची पावित्र्य राखत नाही, त्या ठिकाणी ते विठ्ठलाचे कपडे बदलत नाही, त्याची पूजा व्यवस्थित करीत नाहीत, व्यवस्थित मंत्र म्हणत नाही किंवा अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी असतो. आणि येणारा मलिदा जो आहे, येणारा निवद निवद निवेद्य जो आहे तो सगळा तोच खाऊन टाकतो आणि येणारे जे आर्थिक किंवा थोडेफार जे काय मिळत असेल देवाला तर ते सगळं तो हडप करतो आणि स्वतःच जीवन उन्नत करण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर त्या ठिकाणचा वकील जो असतो तो वकील त्या ठिकाणी काय करतो, मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतो, ते भांडणं मिटवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचं देखील कोणी ऐकत नाही. त्या ठिकाणचा डॉक्टर जो आहे तो डॉक्टर देखील त्याच्या परीने सगळे प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतो, लोक लोकांना समजवण्याचा प्रयत्न करतो, तर किंवा तो देखील विठ्ठलासमोर आपल्या गाऱ्हाणे मांडतो. त्याचबरोबर तो मास्तर जो आहे तो मास्तर देखील सगळ्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करतो, परंतु स्वतःच तो व्यवस्थित नसतो. मग अशा वेळेस विठ्ठलाला देखील तो काहीतरी मार्ग सांगण्याचा प्रयत्न करतो किंवा स्वतःच्या काही वेगळ्या ज्या घटना ज्या आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करतो, पण त्या ठिकाणी त्या गोष्टी काही त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत नाही. त्याचबरोबर बघितलं आपण सखुबाई आणि द्वारकाबाई या दोन ज्या लेक आहेत महिला आहेत त्यांचं देखील त्या ठिकाणी संवाद दाखवण्यात आलेला आहे. त्या देखील काय करत असतात की आपलं सुखदुःख मांडत असतात आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टीहून त्या देखील भांडण्याचा प्रयत्न ज्या ठिकाणी काय त्या करत असतात. मग आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला दाखवलं शिंपी आहे, तो शिंपी जो आहे सामाजिक स्तरावर कोणता व्यवसाय हा महत्त्वाचा असतो, कारण त्या व्यवसायाशी प्रत्येक माणूस जो आहे संबंधित असतो. शिंपा ही असाच शिंपी हा असाच एक महत्त्वपूर्ण व्यवसाय करणारा ज्यावर प्रत्येकाला अवलंबून राहावे लागते. त्यावर त्यामुळे पुलंनी या पात्राला एकांकीत समाविष्ट करून घेतले. मंदिरात चाललेल्या भक्त मंडळी जे असतात त्यांचा गोंधळ आणि त्यातच शिंपी मंदिरात येतो. त्यावेळेस विठ्ठल काय निर्लज्ज लोक आहेत म्हणताच वकील या आवाजाचा शिंपीवर आरोप करतात. म्हणजे हा शिंपी जो आहे तो देखील त्या ठिकाणी गोंधळ चालू असतो ना आणि तो लोकांना सांगतो काय तुम्ही आरडाओरडा करताय. मग अशा पद्धतीने तो वकील त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि त्या ठिकाणी तो प्रश्न विचारतो काय झालं, तर शिंपीदास लोक सांगतात की पांडुरंग बोलला. मग एकूणच त्यावरून तो संवाद जो आहे त्या ठिकाणी तो मांडण्यात आला आहे. आणि आंधळा जो आहे तो आंधळालाच फक्त देवाचा आवाज काय करतो लक्षात येतो. तो का लक्षात येतो, कारण इतरांच्या आवाजापेक्षा वेगळा आवाज कोणाचा तरी आलाय म्हणून तो मंदिराच्या आत येतो आणि म्हणतो हा कोण बोलला तर विठ्ठल बोलला, आणि हा विठ्ठलाच्या आत सांगण्याचा प्रयत्न करतो तरी देखील त्या आंधळाला कोणी विश्वास ठेवत नाही. तो म्हणतो तुला कसं काय माहिती, मग तो सांगण्याचा प्रयत्न करतो की तुमच्या सगळ्यांपेक्षा वेगळा आवाज मला आला म्हणून मी म्हणतो की हा विठ्ठलच आहे. पण कुणीही त्याच्यावर विश्वास ठेवायचा ठेवायला तयार नाही. तो सगळं सांग सांगण्याचा प्रयत्न करतो. शेवटी काय होतं की तो विठ्ठल त्या आंधळ्याला प्रसन्न होतो आणि त्याला तो दृष्टी देऊन निघून जातो. त्या ठिकाणी गायिका जी आहे ती गायिका देखील आपलं काम करण्याचा प्रयत्न करते. ती देखील अनेक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असते, पण तिचा देखील त्या ठिकाणी कुणी ऐकून घेत नाही. ती देखील त्या ठिकाणी गाणे गाऊन आपलं पोट भरत असते, पण ती स्वतःच पोटाचा विचार जास्त करताना दिसते. त्यानंतर सोमनाथ व जगन्नाथ ही दोन पात्र आहेत. ही दोन पात्र देखील अशा स्वरूपाची आहेत. ती देखील त्या ठिकाणी काय करतात, वेगवेगळ्या पद्धतीने संघर्ष करण्याचा प्रयत्न करतात आणि विठ्ठलालाच बोल देतात आणि विठ्ठल तुझी पात्रता नाही, त्यामुळे तू ज्या ठिकाणी आहेस त्या ठिकाणी योग्य आहे असं सांगून काय करतात, त्या ठिकाणी त्याला पुन्हा पाठवलं जातं. अशा पद्धतीने विठ्ठल तो आला आला ही एकांकिकेची वेगवेगळी पात्र जी आहेत ती या ठिकाणी आपण त्याचा अभ्यास केला आणि सविस्तर ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला नोटच्या माध्यमातून दिल्या जातील. मग या ठिकाणी आपण जर विचार केला तर अशा पद्धतीने या विठ्ठल आलेल्या एकांकिकेचा जो आहे तो आपण थोड्या थोड्याफार प्रमाणामध्ये त्याचा अभ्यास केला. पुढच्या तासा वेळेला आपण त्याच्याविषयी थोडंसं अजून जाणून घेण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्या नोट्स आपल्याला लवकरच मिळतील. त्यामुळे आता या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.